अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
kopargaon शहरातील प्रसिद्ध सचिन वॉच कंपनीच्या दुकानात 19 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास जबरी चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून मौल्यवान घड्याळे व रोख रक्कम असा एकूण अंदाजे 30 ते 40 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेमुळे कोपरगाव शहरात खळबळ उडाली असून व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच आज आमदार आशुतोष काळे यांनी सचिन वॉच कंपनीचे मालक लोहाडे बंधू यांची भेट घेऊन घटनेची पाहणी केली. यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनाला तात्काळ तपासाची गती वाढवून चोरट्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली. शहरातील व्यापारी वर्गाने देखील या प्रकाराला तीव्र प्रतिक्रिया दिली असून पोलिसांनी दक्षता वाढवावी व अशा घटना पुन्हा होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी अशी मागणी केली जात आहे.
चोरी या ठिकाणी सचिन वॉच कंपनी या ठिकाणी झालेली होती. या संदर्भातल्या सूचना तशा मी कालच फोनवरनं अमितजींशी बोलून SP साहेबांशी चर्चा केलेली होती. तो आज या ठिकाणी भेट द्यायला आल्याच्या कारणाने ॲडिशनल SP साहेबांना या ठिकाणी बोलवलं होतं. जो काही प्रकार घडलेला आहे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेला आहे. ठीक आहे, एक टोळी त्यांनी जे सांगितली का अनेक ठिकाणी राज्यामध्ये औरंगाबाद असेल, जालना असेल, नाशिक असेल या ठिकाणी त्या चोऱ्या झालेल्या होत्या आणि त्याच्यातलेच काही आरोपी या ठिकाणी आले होते. परंतु हा विषय फार मोठा गंभीर आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे काही चोरी झालेली ते रक्कम फार मोठी आहे आणि निश्चितपणाने एक मोठा फटका त्यांना आहे. आणि म्हणून याच्यामधून जे काही त्यांना CCTV footage असतील किंवा बाकीच्या यंत्रणा त्यांना याच्यामध्ये वापरायच्या आहे ते वापरून लवकरात लवकर यांना न्याय मिळाला पाहिजे. जो काही मुद्देमाल किंवा जे काही रिकव्हरी त्याच्यामधून होईल त्याचं लवकरात लवकर यांना कसं मिळेल याच्यासाठी मदत पोलीस यंत्रणेने केली पाहिजे. आणि एकंदरीत जे काही महिन्याभरापासून कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जे काही गोष्टी घडताय, जो काही धाक पोलिसांचा राहिला पाहिजे तो धाक त्या ठिकाणी दिसत नाही आहे. म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी पोलीस यंत्रणेने शहर असेल, ग्रामीण असेल, बाकीच्या यंत्रणेने त्या ठिकाणी कामकाज करावं. जे काही बेकायदेशीर गोष्टी चालू असतील त्यांच्या निदर्शनात जिथे कुठे येत असतील त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामध्ये कुठेही कोणत्याही कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही राजकीय पक्षाच्या निगडीत असलेला नेता असो, कार्यकर्ता असो, काही जर चुकीचं घडलं तर त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही भेदभाव न करता त्या पद्धतीने आपण कामकाज करावं. नागरिकांना सुरक्षित वाटेल, नागरिकांना या कुठल्याही गोष्टीमध्ये काही वाटणार नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी कामकाज झालं पाहिजे, कामकाज करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. त्याच्या अगोदरही फोनवर अनेक वेळा त्यांची चर्चा झालेली. यावेळेस समक्ष काही व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकाजी कोयटे यांनी त्यांच्या महासंघाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि बाकीचे सर्व व्यापारी या ठिकाणी आहेत. सर्वांच्या जे काही सूचना आहेत त्या पद्धतीने त्याच्यामध्ये लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलेलं आहे.